नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
धरण क्षेत्रात धुवांधार पाऊस सुरूच असल्याने पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. तर कृष्णा नदीने इशारा पातळीकडे कूच केल्याने शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा काठच्या नागरिकांनी महापुराची धास्ती घेतली आहे. त्यामुळे स्थलांतरित करण्याच्या तयारीत नागरिक आहेत. दरम्यान पंचगंगेचे पाणी कुरुंदवाड शहराच्या कोरवी गल्ली भागात आल्याने मंगळवारी सकाळी तीन कुटुंबांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आले. गेल्या चार दिवसांपासून पावसाने जोर धरल्याने कृष्णा पंचगंगा नदीपात्राबाहेर पडून इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी महापुराची धास्ती घेतली असून जनावरांसह सुरक्षित ठिकाणी स्थलांतराची तयारी करीत आहेत. शहरालाही पाण्याचा वेढा घालण्यास सुरुवात झाली असून पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास महापूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासन, पालिका प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन सक्रिय झाले आहेत. येथील बहिरेवाडी लगत असलेल्या कोरवी गल्लीपर्यंत पंचगंगेचे पाणी आले असून मंगळवारी सकाळी तीन घरात पाणी शिरले आहे. त्यामुळे तीन कुटुंबियांचे सुरक्षित स्थळी स्थलांतरित झाले आहेत. पावसाचा जोर अद्यापही कायमच असल्याने नागरिकांत महापुराची भीती निर्माण झाली आहे.